नमस्कार.
हां, नमस्कार.
कुठं चालले?
गवत घेऊन आलो आत्ता शेळ्यांसाठी.
अ, तुमचं नाव काय?
अजित चंद्रकांत काळोखे.
ओके. गाव?
घोडेगाव, भवानी, जुन्नर फाटा.
मला एक सांगा, आंबेगाव तालुक्यात काय वातावरण आहे? कोण अ, आमदार कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
आंबेगाव तालुक्यामध्ये साहेबांची धाव आहे, दिलीपराव वळसे पाटलांची. त्यांनी भरपूर अशा सुधारणा केलेल्या आहेत. तसंच त्यांचं कामकाज चांगलं आहे आणि त्यांचाच त्यांचीच हवा आहे.
हो का?
हो.
निवडून येतील का ते?
हो, नक्की यायलाच पाहिजे आणि येतीलच, हे शंभर टक्के खात्री आहे.
म्हणजे वळसे पाटीलच का?
हो, कारण त्यांनी भरपूर अशी सुधारणा केलेली आहेत. गोरगरिबांसाठी चांगल्या पद्धतीने कार्य केलेलं आहे. शाळा शाळेंसाठी, संस्थेसाठी, अनेक लोकांसाठी मदत केलेली आहे.
काय काय केलं, काय सांगता येईल का? मग आमदार होतील का?
हो, नक्की, शंभर टक्के.
घोडेगाव एकंदरीत काय परिस्थिती राहील? सर्वसामान्यांचा काय अंदाज आहे?
सर्वसामान्यांच्या मनात वळसे पाटलांविषयीआदर आहे आणि त्यांच्या मनात तो तोच प्रश्न आहे की साहेबच निवडून येतील शंभर टक्के.